आपण पाहत आहात Satyadarshan News.
विधानसभेसाठी शरद पवारांची जबरदस्त असणार खेळी. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेलाही शरद पवार यांची राष्ट्रवादी विरुद्ध अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना विरुद्ध एकनाथ शिंदेची शिवसेना असा सामना पाहायला मिळणार आहे. अशातच शरद पवार यांच्याकडून तयारी सुरू झाली आहे. विधानसभेला वीस मतदारसंघात शरद पवार हे तरुण युवकांना संधी देणार आहे. इतकेच नाही तर शरद पवार हे पक्ष सोडून गेलेल्या आमदारांविरोधात युवा नेते मैदानात उतरवणार असल्याची माहिती समोर येत आहे. वीस मतदारसंघात शरद पवार ज्या तरुण युवकांना मैदानात उतरवणार आहेत यापैकी काहींची नाव जाहीर झाली आहेत तर काही ठिकाणी शरद पवार चाचपणी करत आहेत. विधानसभेतील या वीस मतदारसंघात अहेरी, आष्टी, दिंडोरी, गेवराई, श्रीवर्धन, हडपसर, पुसद, बारामती यासारख्या बड्या मतदारसंघाचा समावेश आहे.